आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी पालकमंत्रीपदाचा पदभार घेतल्यानंतर पहिल्याच जिल्हा व नियोजन विकास समितीच्या बैठकीमधील निर्णय वादग्रस्त ठरायला लागला आहे. जालन्यात शेळ्या मेंढ्यांचा कत्तलखाना सुरू करण्याचा निर्णयाचे तीव्र पडसाद उमटत आहेत. काय पडसाद उमटणार आहेत हे पाहण्यापूर्वी पालकमंत्री पंकजा मुंडे काय म्हणाल्या ते आधी पाहूयात.
जसं मी आता जसं माझ्याकडे पशुसंवर्धन खातं आहे, पर्यावरण खातं आहे, याच्या संबंधात जास्तीत जास्त जसं मी beed साठी विचार करेन अगदी तसंच मी जालन्यासाठी विचार करेन, हे मी आज DPC ते सांगितलं. आता इथे पशुसंवर्धनच्या माध्यमातून माझ्या खात्याच्या विभागीय अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की आपण एक स्लॉटर हाऊस इथे घेतला पाहिजे. म्हणजे स्लॉटर हाऊस हे मेंढी पालनाशी संबंधित स्लॉटर हाऊस की ज्याच्यामुळे आपण ते एक्सपोर्ट करू शकतो. आता ड्रायपोर्टचा आपल्याला त्याच्यामध्ये उपयोग करून घेता येईल. तर त्याच्यामध्ये त्या नाविन्यपूर्ण योजनेतनं वगैरे मिळून पशुसंवर्धन विभागाचा निधी करून इथे करता येईल. आणि त्याचा आपल्याला एक चेन डेव्हलप करायचा माझ्या डोक्यामध्ये प्लॅन आहे की आपल्या मराठवाड्यातले 8 जिल्हे आहेत, तर ह्या 8 जिल्ह्यामध्ये 4 जिल्ह्यांना पूर्णपणे पोल्ट्री आणि डेअरीकडे आणि 4 जिल्ह्यांना गोटरीकडे जर वळवलं तर आपल्याला क्लस्टर डेव्हलप करता येईल आणि त्याची चेन तयार होईल. मग त्यांचं रॉ मटेरियल लगेच इथे प्रोसेस होऊन त्याला आपण अगदी एक्सपोर्ट क्वालिटीचं प्रोसेसिंग इथे करू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे जे उद्योजक आम्ही बनवायचा प्लॅन आहे आमचा ग्रामीण भागात, त्यांना चांगला भाव मिळेल आणि शेतीवर आधारित म्हणून हे पोल्ट्री, गोटरी, वरा हे सगळं त्याच्यामध्ये आपल्याला काम करता येईल चांगलं.
दहावी नंतर पुढे काय? फक्त PFC classes. Jalna जिल्ह्यात जैन समाजाची मोठी संख्या आहे आणि अनेक गोशाळा असलेला हा साधू संतांचा जिल्हा आहे. त्यामुळे जैन समाज देखील आक्रमक होत आहे.
नियोजित कत्तलखाना उभारणीस जैन समाज आम्ही सर्व बांधव जे कलेक्टर साहेबांना इथे भेटण्यास आलो ते या निर्णयाविरुद्ध निषेध करत आहोत. जालना शहर ही संतांची भूमी राहिलेली आहे आणि जिथे इथे धार्मिक भावना जुडलेल्या आहे त्या ठिकाणी कत्तलखाना होऊ नये अशी आमच्या सर्वांची मागणी आहे. दुसरं महत्त्वाचा विषय हा आहे की जालन्यामध्ये अत्यंत पाण्याची टंचाई असून गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही पाण्याची टंचाई भोगत आहे आणि हे असूनसुद्धा तुम्ही कत्तलखाना उभारून करोडो लिटर पाणी वाया घालवणार आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही सर्व इथे उपस्थित बांधव, आम्ही उपस्थित जैन बंधू या निर्णयास विरोध करत आहे. तरी शासनाने याच्यावरती दीर्घ चिंतन करून हा निर्णय कॅन्सल करावा इतकीच आमची सर्वांतर्फे विनंती आहे.
अन्यथा
अन्यथा इथलं पुढचं पाऊल आम्हाला मोठ्या स्तरावरती आंदोलन उभं करून उपोषणाद्वारे याचा निषेध करावा लागेल. इतकी आमची शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आपण हा निर्णय घेऊन हा कत्तलखाना उभारण्याचा निर्णय मागे घ्यावा.
नदी, नाले, तलाव, जलसाठे आणि एकूणच पर्यावरण संरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षांपासून जालना जिल्ह्यामध्ये समस्त महाजन ट्रस्ट काम करत आहे. या ट्रस्टच्या महाराष्ट्र प्रभारी नूतन देसाई यांनी देखील तीव्र शब्दात या निर्णयाला विरोध केला आहे.
मैं नूतन देसाई समस्त महाजन से आज मैंने कलेक्टर सर को एक निवेदन दिया है रिगार्डिंग जो अपनी पंकजा मुंडे जी है, जो अपनी गार्डियन मिनिस्टर है जालना की, जिन्होंने एक घोषणा की थी 1 तारीख को कि जालना में और भी कई डिस्ट्रिक्ट में वो स्लॉटर हाउस बनाने की इच्छा रखती है। उसी का विरोध करते हुए आज कलेक्टर सर को हम लोग ने निवेदन दिया है कि हम इसका सख्त विरोध करते हैं और जालना में स्लॉटर हाउस बनने नहीं देंगे। मैं जालना वासियों को, हर एक समाज के लोगों को आह्वान करती हूँ कि आप भी आगे आइए, इसका विरोध कीजिए कि जालना में स्लॉटर हाउस किसी भी कीमत पे खुलना नहीं चाहिए।
हिंदू महासभा तर नेहमीच आक्रमक असते. त्यांचे पदाधिकारी धनसिंग सूर्यवंशी यांनी देखील या निर्णयासंदर्भात आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मुळामध्ये आमच्या आदरणीय ताई पंकजा ताई या राज्याच्या मंत्री आहेत, पशुसंवर्धन खाते त्यांच्याकडे आहे आणि त्यांना कदाचित विसर पडला असेल की त्या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत. पालकमंत्री आहेत आणि त्यात त्यांना जालना जिल्ह्याचा इतिहास काय याचा पूर्णपणे अभ्यास नसेल. मी ताईंना हात जोडून कळकळीची विनंती करतो, ताई कत्तलखाने जालना जिल्ह्यामध्ये चालू करू नका. जालना जिल्ह्याला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र या ठिकाणी आमचे हिंदू जैन संत परमपूज्य गणेशलालजी महाराज, ब्रह्मचैतन्यजी महाराज, आनंद सागरजी महाराज, समर्थांची भूमी आहे. इथे आनंदी स्वामींचं आमचं छोटं विठ्ठलाचं मंदिर मानलं जातं महाराष्ट्रामध्ये. अशा ठिकाणी आपण हे भूमिका घेणं अत्यंत चुकीची. ताई, ताई तुमच्या परिवाराला, मुंडे परिवाराला सुद्धा संतांचा वारसा लाभलेला आहे. भगवानगड, ज्या भगवानगडाच्या माध्यमातून परमपूज्य भगवान बाबा असतील, परमपूज्य भीमसिंग महाराज असतील, यांचा वारसा तुमच्या परिवाराला लाभलेला आहे, संतांचा वारसा तुमच्या परिवाराला लाभलेला आहे. ताई, आम्ही तुमची लेकरं आहोत. ताई, जालना जिल्हा तुम्ही आमच्या पालकमंत्री आहात. कृपया कळकळीची हिंदू महासभेच्या माध्यमातून विनंती करतो, या भूमीमध्ये, जालना जिल्ह्याच्या भूमीमध्ये हा घाट तुम्ही रचू नका. ताई, कळकळीची नम्रतेची विनंती आहे. ताई, आम्ही तुमची लेकरं आहोत. ताई, या ठिकाणी अशा पद्धतीने कत्तलखाना उभं करणे ही अहिंसेची उपासकांची भूमी आहे जालना जिल्हा म्हणजे. या ठिकाणी अनेक गोशाळा चालतात. मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त गोशाळा जालना जिल्ह्यामध्ये गोशाळा आहे ताई. पांजरापोळी या ठिकाणी इतिहास लाभलेला आहे. जैनांचा या ठिकाणी गोशाळा या ठिकाणी चालते ताई.
उपासकांची, संतांची भूमी लाभलेली या ठिकाणी, कृपया माझी नम्र विनंती आहे, या ठिकाणी आपण अशा पद्धतीने कत्तलखाना उभारू नका. 15 वर्षापासून हिंदू महासभा असेल, आर्य समाज असेल, मराठा महासंघ असेल, छावा संघटना असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम असेल, सर्व सर्व सामाजिक संघटना अनेक वेळेस निवेदनं दिलेले आहेत, आंदोलनं केलेले आहेत की जालना शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे खुलेआम मांस विक्री होत आहे ती अगोदर बंद करा. ती सुद्धा बंद झालेली नाही. आमच्या भावना तुम्ही समजून घेत नाही अगोदर आणि तुम्ही परत म्हणता आम्ही कत्तलखाना उभारणार आहोत. अरे मूळ जो प्रश्न आहे ताई, त्या प्रश्नाकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण पालकमंत्री आहात, हे पूर्णपणे गांभीर्याने आपण लक्ष ठेवलं पाहिजे ताई. ही हिंदू महासभेची कळकळीची आणि नम्र विनंती आहे.
एकंदरीत काय तर पालकमंत्र्याच्या पहिल्याच बैठकीतील पहिलाच निर्णय वादग्रस्त ठरण्याच्या मार्गावर आहे. मी दिलीप पोनेरकर, EDTV news, Jalna.